नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideepkitchen चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, मराठी नववर्षाची सुरुवात होत आहे आणि नववर्षाची सुरुवात गोड खाऊन झाली पाहिजे. आज मी गुढीपाडवा विशेष दुधी भोपळ्याचा हलवा करणार आहे. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 दुधी भोपळे घेतलेले आहे. वजनी प्रमाण म्हणसाल तर 500 ग्रॅम आहे. आता भोपळ्याच्या साली काढून घेणार आणि त्यामधला बियांचा गर असतो तो मी बाजूला काढून घेणार आहे आणि भोपळा मोठ्या दाताच्या किसणीने किसून घेणार आहे. भोपळा किसून घेतल्यानंतर 2 पाण्याने हलक्या हाताने धुवून घेणार आहे आणि भोपळा धुतल्यानंतर त्याला मी गार पाण्यात ठेवणार आहे, जेणेकरून भोपळा काळा पडला नाही पाहिजे. पहा, या किसणीने मी भोपळा किसून घेणार आहे. इथे मी नॉनस्टिकची कढई गरम करून घेतली आहे. गॅसची आच लो ठेवलेली आहे. आता कढईमध्ये 5 चमचे साजूक तूप घालून घेते. साजूक तुपामध्ये गाजरचा हलवा असू द्या किंवा दुधी भोपळ्याचा हलवा असू द्या, तो खूप चविष्ट लागतो. हे पहा, धुवून घेतलेला भोपळा मी कढईमध्ये घालून घेतला आहे, पण त्यापूर्वी दुधी भोपळ्यामधलं सर्व पाणी हाताने पिळून घेतलेलं आहे आणि भोपळा चांगला कोरडा फडफडीत केलेला आहे. दुधी भोपळा चांगला साजूक तुपामध्ये परतून घेते. तोपर्यंत एका वाटीमध्ये 1 पॅकेट मी मिल्क पावडर घेतलेली आहे. त्यामध्ये कोमट दूध घालून घेते. कोमट दूध घातल्यामुळे मिल्क पावडरच्या गुठळ्या होत नाही. हे पहा, असं स्मूथ दूध झालं पाहिजे. एकीकडे भोपळाही छान परतला आहे. भोपळ्याचा रंगही छान चेंज होत चाललेला आहे. आता आवडीनुसार काजू बदामाचे काप घालून घेते. काजू बदामाचे काप जर सादळलेले असतील तर भोपळ्यासोबत तेही छान कडक होतील आणि छान फ्राय होतील. हे पहा, भोपळ्याला छान तूप सुटत चाललेलं आहे. आता 2 कप दूध घालून घेते. दूध मी गरम करून कोमट करून घेतलं होतं. पहा, इथे मी दूध घालून घेतलेलं आहे. आता जे आपण मिल्क पावडरचं दूध करून घेतलं होतं ते मी घालून घेते आणि अर्धा चमचा वेलची पूड घालून घेते. वेलची पूडमुळे हलव्याला सुगंध छान येतो. आता दुधामध्ये भोपळा छान एकत्र करून घेते. चांगला एकजीव झाला पाहिजे. या स्टेजला गॅसची आच मीडियम केली तरी चालेल. आता कढईवर झाकण ठेवते आणि दूध थोडंफार आटून घेते. हे पहा, इथे मी कढईवरचं झाकण काढून घेतलं आहे आणि भोपळ्यामधलं दूधही छान आटलेलं आहे आणि भोपळाही नाही म्हटलं तरी चांगला शिजलेला आहे. आता अर्धी वाटी साखर घालून घेते. तुम्हाला गोड किती करायचं आहे त्यानुसार तुम्ही साखर घालू शकता. एकदा भोपळ्यामध्ये चमचा फिरवून घेते म्हणजे साखर एकजीव होईल. आता कढईवर झाकण ठेवते आणि पुन्हा एकदा वाफ काढून घेते. हे पहा, इथं भोपळ्यामधलं दूध छान आटलेलं आहे. जोपर्यंत भोपळ्यामधलं दूध आटत नाही तोपर्यंत भोपळा चमच्याने हलवत राहायचा आहे, म्हणजे भोपळा खाली लागत नाही. तुम्हाला दिसतच असेल, हलव्याने आता कढई सोडलेली आहे. इथे आपला दुधी भोपळ्याचा हलवा तयार झालेला आहे. असा हलवा खायला खूप छान रसरशीत लागतो. आता गरमागरम दुधी भोपळ्याचा हलवा सर्व करते. मंडळी, आजची रेसिपी आवडली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा.
मंडळी, मोस्टली आपण गाजरचा हलवा किंवा दुधी भोपळ्याचा हलवा करायचा असेल तर आपण खव्याचा वापर करतो, पण आजच्या रेसिपीमध्ये मी खव्याचा वापर न करता दुधी भोपळ्याचा हलवा केलेला आहे. हा दुधी भोपळ्याचा हलवा करण्यासाठी मला फक्त 10 ते 15 मिनिट लागलेले आहे. मंडळी, आजची दुधी भोपळ्याच्या हलव्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकर भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.